नाईन्टीन सेव्हन्टीमध्ये अपोलो तेरा मिशन चंद्राच्या दिशेने निघालं होतं, पण अवकाशात स्पेस क्राफ्टचं ऑक्सिजन टँक फुटलं आणि मिशन संपलं. ॲस्ट्रॉनॉटचं जिवंत येणं परत अ, जवळपास अशक्य वाटत होतं, पण तरीही ते सुरक्षित पृथ्वीवरती आलं. हे शक्य कसं काय झालं? नमस्कार, मी अविनाश चाटे, Leadership कोच म्हणून काम करतो. नाईन्टीन सेव्हन्टीमध्ये अपोलो तेरा या नासाच्या मिशनमध्ये दोन दिवसातच स्पेस क्राफ्टचं ऑक्सिजन टँक फुटलं आणि पूर्ण मिशन धोक्यात आलं. नासाचे फ्लाईट डिरेक्टर म्हणजे गेन क्रान्स यांनी स्पष्ट सांगितलं की failure is not an option. Astronaut आणि हॉस्टनमधल्या इंजिनियर्सने मिळून इनक्रेडिबल अशी अ, कामं केली. डक्ट टेप असेल किंवा कार्डबोर्ड असेल, सॉक्स, या या सगळ्या गोष्टींपासून तात्पुरतं सीओ टू फिल्टर त्यांनी तयार केलं आणि ते त्याला लावून टाकलं. चार दिवसानंतर अपोलो तेरा चंद्राच्या अ, फेऱ्या मारून सुरक्षितपणे पृथ्वीवरती परततो. मिशनच्या कमांडर, म्हणजे मिशनचे जे कमांडर होते जिम लोवेल, यांनी या मिशनला Successful Failure असं नाव दिलं. तुमच्या ऑफिसमध्ये क्रायसिस आलं की काय होतं? लोक गोंधळतात, ब्लेम गेम सुरू करतात, घाबरतात. तुमच्या टीमचा आत्मविश्वास हा कमी होत असतो. तुम्हाला वाटत असतं की हे सॉल्व्ह करणं अशक्य आहे, आता मी संपलो. पण ह्याच वेळेस तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे, जसं त्यांनी कार्डबोर्ड आणि बेसिक रिसोर्सेसपासून सीओ टू फिल्टर तयार केलं, आपण आपल्या बिझनेसमध्ये त्या आपत्कालीन परिस्थितीमध्ये कमी रिसोर्सेसपासून असं काही इनोव्हेशन करू शकतो का की जेणेकरून क्रायसिसमधून आपली कंपनी ही मोठ्या लेवलला जाऊ शकते? अशाच पद्धतीच्या इनोव्हेशन किंवा टीम बिल्डिंग ट्रेनिंगसाठी तुम्ही जर बघत असाल तर मला ईमेल करा and let's have a training session for your team.